नमस्कार मित्रांनो, मी तुमचा vlogger राज भोये. माझ्या पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर ही सगळी पब्लिक दिसते नाही, आपली कॉलेजची पब्लिक आहे. आणि प्लॅन केला काय सांगतो, या तुम्ही तलासरीला, मग कुठंतरी सांगतो फिरायला जाऊ. तर तसाच प्लॅन केला आहे. तर आता कोणता लोकेशन चूज केला आहे आपल्याला काय माहीत नाही, तिथं जाऊन तुम्हाला मी सगळं काय दाखवतो. तर चला तिथं जाऊन भेटू. तर व्हिडिओ पूर्ण बघा. ओके मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं हे कोणतं फळ आहे ते आपल्याला कमेंटमध्ये सांगा, आपल्याला काय माहीत नाही. दिसलाय खरी तर मग तुम्हाला मला जरा दाखवा. तर मित्रांनो, इकडे रस्ते आहेत ना ते डोंगरा डोंगरातून आहेत. इतके खतरनाक रस्ते आहेत ना की काय सांगू, मजा येते. ड्रायव्हरला पण मजा येत असेल गाडी तर चालवायला. रस्ते तर भरपूर चांगले आहेत.
வெயில் அடிக்கும் நாள் வரைக்கும் கொடை பிடிப்பேன் உன் தாயாக. நீ நீ சொல்லும் கதை நான் நான் கேட்கும் வர நாமாவும் மாய பறவைகளே.
तर मित्रांनो, आम्ही येऊन पोचलो लोकेशनवरती. इकडे तुम्ही बघू शकता पाठीमागं खतरनाक असा डॅम. काय सांगते डॅम, अस्वल, कोणता डॅम? अस्वली डॅम. काय अस्वल, आपल्याला पटकन नावा नाही येत, त्याच्यामुळं अशीच आपली सटर फटर नावा. लोकेशन तर भारी आहे, पाठीमागं डोंगर वगैरे आहेत. काय दाखवा पोरग्यांनो, काय बोलसा, लाजत आहेत. मित्रांनो, ही आपले डायरेक्ट कॉलेजची गँग इंजिनिअरिंग. वैसाब, आमची हॉस्टेलला जी मजा होती ना ती खास मजा होती. पण आता काय आमचा कॉलेज संपला ना, मग आता आम्ही फक्त एक एक दिवस पार्टी करायचं प्लॅन, हिंडायचं प्लॅन, पोज द्यायला, फोटो काढायला. मित्रांनो, डॅम तर भारी आहे हो, जसा की जव्हारचा खडखड डॅम तसाच बऱ्यापैकी मस्तपैकी आहे लोकेशन. मित्रांनो, हा कोणता प्राणी आहे मला कमेंट मध्ये सांगा. इकडून पण दोन आहेत कार्टून.
आणि यांना दाखवा ते कोणते पाणी देते.
हे आणि हे कोणते प्राणी आहे ते पण कमेंट मध्ये सांगा. मित्रांनो, मागचा डॅम तर तुम्ही बघितलाच असेल, तर तुम्हाला मी आता जरा इकडचा लोकेशन दाखवतो. काय इकडचा लोकेशन तुम्ही बघू शकता पाठीमागं. हे सोंबाटे ना आपल्याला बोलून येच नाही देत, खतरनाक आहे हा. काय अस्वली डॅम तलासरी. इकडे बघू शकता खालती पण खतरनाक व्ह्यू आहे, इकडे पण खतरनाक असा व्ह्यू. इकडे पाणी बिणी.
मित्रांनो, लोकेशन तर भरपूर मस्त आहे, म्हणजे बघण्यासारखं आहे इकडे लोकेशन.
थांब थांब, तुला सांगतो मला
तो इकडे मला पाडजाच नको. बघू शकता इकडनं खतरनाक असा
जरा इकडे इकडे, जरा इकडे, हा हा हा,
धबधबा.
धबधबा.
जरा जरा जरा.
अ, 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 आता दिसत काय?
इ, हा.
सचिन, ऐका.
तर आपले तुम्ही बघू शकता मस्त आहे.
थांब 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 थांब.
हे आम्ही ह्या पाहायला आम्ही थोडे दुरून आलोय.
हा, चल चल चल. हाय.
तुम्ही बघू शकता आमचे मित्र सगळे खालता उतरली, पडली बिडली ना वरून तर डायरेक्ट खाल. ओय! मित्रांनो, सगळे मित्र आपले खालतं गेलेले आहेत, आता मलाही जायला लागल. इकडं तुम्ही बघू शकता स्विमिंग पूल सारखा, तलाव सारखा. हेठून जर मी निसटलो का डायरेक्ट पाण्यात. पाठीमागं बघू शकता मस्तपैकी स्विमिंग पूल सारखा आहे, भारी आहे इथं, म्हणजे उतुळत आहे. ह्याच्यात जरी आपण गेलो तरी कमीच पाणी आहे, एवढा काय जास्त नाही आहे. मित्रांनो, मी आलेलो आहे आता खालती, खालती उतरलोय. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता किती मस्त पैकी पाणी पडत आहे, खतरनाक. इकडं सगळे आपली पब्लिक मस्ती करून राहिली. मस्त आहे इकडं, पाहण्यासारखं आहे एकदम खतरनाक. इकडं बोकड्या बिकड्या चरत आहेत मस्त गवतात. तर मित्रांनो, आमचा आता फिरून झालाय, आता चाललोय आम्ही घरी. तर व्हिडिओ आवडला असेल तर subscribe करा, मस्त की लाईक बीक ठोकून द्या. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.